शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती पंचायत समिती गणातील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पिंपरी दुमाला येथील उमेदवारानं अनोख्या पद्धतीनं अर्ज दाखल करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गळ्यात खिळ्यांचा पट्टा आणि कांद्याची माळ घालून संबंधित उमेदवार थेट शिरूर येथील अर्ज भरण्याच्या ठिकाणी पोहोचले. पंचायत समिती गणातील मूलभूत सुविधा, नागरिकांच्या समस्या तसेच सध्या वाढलेली बिबट्याची दहशत, कांदा बाजारातील घसरलेले दर आणि शेतकऱ्यांचे प्रश्न याकडे लक्ष वेधण्यासाठी हा आंदोलनात्मक प्रकार केल्याचं उमेदवारानं सांगितलं. या अनोख्या एंट्रीमुळे निवडणुकीच्या वातावरणात चर्चेला उधाण आलं असून परिसरात राजकीय हालचालींना वेग आला आहे.
मी संदीप शिवाजी सोनवणे, रांजणगाव पंचायत समिती गणामधून अपक्ष फॉर्म भरत आहे आणि हा नामनिर्देशन सादर करत असताना मी रस्ते, पाणी, वीज हे आपले नेहमीचे जे प्रश्न असतातच, परंतु आपल्या ह्या भागामध्ये म्हणजे आपला पूर्ण शिरूर तालुका असेल, ह्या शिरूर तालुक्यामध्ये जो मेन प्रश्न जो तयार झालेला आहे हा खऱ्या अर्थानं हा बिबट्यांचे वाढते हल्ले आणि या बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळं बिबटे मानवी वस्तीमध्ये शिरूर लहान मुलं, स्त्रिया यांना टार्गेट करून त्यांना त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी बळी घेतला जात आहे. म्हणून खऱ्या अर्थानं शासनाने हे जे मी पट्टा घातलेला आहे ह्या पट्ट्याच्या माध्यमातून लक्ष वेधून आमच्या ह्या शिरूर तालुका बिबट्याच्यापासून भयमुक्त तालुका आमचा करायचा आहे. आणि यासाठी मी माझा नामनिर्देशन अर्ज सादर केल्यानंतर मी निवडून आल्यानंतर मी या प्रश्नावर सातत्याने आवाज उठून जोपर्यंत हा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो आहे हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा असणारा शेतकऱ्यांचा प्रश्न, हा कांद्याचा प्रश्न. आत्ताच मी सकाळी एका व्यापाऱ्याला त्या ठिकाणी फोन करून विचारलं, आजचा कांद्याचा तुझी बाजारभावची तुझी घेण्याचे हे काय, तो म्हणला 6 ते 7 रुपयेच्या दरम्यान तो आज त्या ठिकाणी कांदा घेतोय. म्हणून शेतकऱ्यांचा उत्पादित खर्च आणि झालेला खर्च याचा जर मेळ जर बसवला तर गेल्या अनेक दिवसापासून कांद्याला त्या ठिकाणी पूर्णपणे ठिकाणी सरकारच्या ठिकाणी अजिबात लक्ष नाही आहे आणि कांद्याला त्या ठिकाणी बाजार नाही, शेतकऱ्याला कोणताही खर्च परवडत नाही आहे. त्यामुळं कांदा असेल, आमच्या शेतकऱ्याची सगळी पिकं असेल, या सगळ्या पिकांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळावा याच्यासाठी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उभा राहून त्या ठिकाणी प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने राहणार आहे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.